हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समधील lesson number 23 Zoom and macro setting हा पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आपण व्ह्यू या मेनूमधील Zoom, विंडोज आणि मॅक्रोज हे तिन्ही ग्रुप काय करणार आज आपण पाहणार आहोत. तर पहिल्यांदा बघूया Zoom हा ग्रुप. Zoom याचा अर्थ काय, तर डॉक्युमेंट छोटं करणं किंवा मोठं करणं, याला काय होतं आपण Zoom कमी करणं आणि Zoom जास्त करणं. Zoom वर क्लिक केल्यानंतर इथं ऑप्शन आहेत बघा, तुम्हाला डॉक्युमेंट 200% करायचे आहे का, 100% करायचे आहे, 75% करायचे आहे. समजा मला 200 करायचं असेल 200 क्लिक करायचं, ओके करायचं. हे बाय डिफॉल्ट काय होतं 200% दिसतं. बघा इथं तुम्हाला दिसेल Zoom किती टक्के झाले 200. येथे एक ऑप्शन असतो बघा, ह्या ॲरो जो मधला पॉईंट दिसतो ह्याला आपण लेफ्ट की माऊसच्या दाबून धरून Zoom आपल्याला हवं तेवढं इथून सुद्धा आपण करू शकतो. त्यानंतर इथं माऊसनं क्लिक करून आपल्याला Zoom पाहिजे तेवढं सुद्धा करू शकतो. या मायनसवर क्लिक केलं की Zoom कमी होतं, प्लसवर क्लिक केलं की Zoom वाढतं. इथं आपण Zoom जास्तीत जास्त 500% करू शकतो, तर Zoom बारीक जास्तीत जास्त 10% आपण करू शकतो. त्यानंतर इथं बघा, इथं पण पर्सेंटेजमध्ये आपल्याला हवं तेवढं आपण करू शकतो. इथून ॲरोनं कमी जास्त होतं. इथं आपण डायरेक्ट टाईप करू सुद्धा, जसं की मी इथं केलं 150, तर डायरेक्ट टाईप करू सुद्धा इथं आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण Zoom आहे ते इथून कमी जास्त करू शकतो. त्यानंतर ऑप्शन येतो 100%. मी जर Zoom कमी जास्त केलं असेल आणि ते मला 100% Zoom करायचं असेल जे नॉर्मल असतं, तर इथं 100% क्लिक करायचं. हे काय होतं आपलं 100% फाईल Zoom ला आहे अशी येते. त्यानंतर येतात पेजेसचे ऑप्शन. जर आपलं डॉक्युमेंट आहे आपला अनेक पेजमध्ये बघायचं असेल, जसं की आता इथं बघा सिंगल पेज दिसतंय, इथं मी multiple page मध्ये केलं की काय होणार, इथं अनेक पेज डिस्प्ले होणार. जेवढं हे कमी असेल Zoom तेवढे काय होतात इथं पेजेस दिसत जातात. आता या डॉक्युमेंट 2 पेज असल्यामुळे काय होतात फक्त 2 दिसत आहेत. जर जास्त पेज असतील तर 3 4, जेवढं आपण Zoom छोटं करू तेवढं काय होतात इथं पेजेस वाढत जातात. multiple page नं काय होतात एका वेळेस अनेक पेजेस काय होतात स्क्रीनवर दिसतात. one page वर क्लिक केल्यावर काय होतं तर एका वेळेस स्क्रीनवर फक्त एकच पेज दिसतं.
त्यानंतर येतो page width. याचा उपयोग काय होतो तर पेजची जे टेक्स्ट आहे पेजवर त्याच्या विड्थप्रमाणे काय होतं ते ॲटो Zoom ॲडजस्ट करतं. बघा या पेजप्रमाणे काय केलं ते ॲटो Zoom काय केलं त्यानं ॲडजस्ट केलेलं आहे. 100% हवं असेल तर पुन्हा 100%वर क्लिक करायचं. अशा प्रकारे Zoom हा ऑप्शन आपण यूज करत असतो. त्यानंतर येतो विंडोज हा ग्रुप. यामध्ये पहिल्यांदा येतं न्यू विंडोज. याचा उपयोग काय होतो तर याची अजून एक कॉपी मला तयार करायची असेल तर इथं न्यू विंडोवर क्लिक करायची. बघा याची अजून एक कॉपी काय आली, तयार झाली. जसं की ही मी मिनिमाइज केली, दिसते दुसरी कॉपी इथं आहे बघा अजून एक कॉपी. अशा प्रकारे आपण काय करतो एका वेळेस दोन कॉप्यासुद्धा इथं ओपन करून त्याच्यामध्ये काम करू शकतो. आता एक क्लोज करतो मी पहिली एक, बघा अजून एक इथं पाठीमागं झालेली आहे तरी पण ओपन. त्यानंतर येतात अरेंज ऑल ऑप्शन. आपल्याकडे जर एकापेक्षा जास्त डॉक्युमेंट असतील तर आपण सर्व डॉक्युमेंट एका वेळेस पाहायचे असतील तर त्याचा उपयोग केला जातो. जसे बघा आता मी क्लोज केलं आणि इथून एक ओरिजिनल फाईल ओपन केली आणि दुसरी ओपन केली कॉपी नावाची फाईल. आता माझ्याकडे दोन फायली ओपन आहेत इथं, तर मला दोन्ही अरेंज करायचे असतील म्हणजेच काय करायचं असतील तर सर्व डॉक्युमेंट एकाच वेळेस पाहायचे असतील तर इथं अरेंज ऑलवर क्लिक करायचं. बाकी इथं पहिली डॉक्युमेंट दिसते, दुसरी डॉक्युमेंट दिसते, जेवढ्या माझ्या डॉक्युमेंट असतील त्या सगळ्या काय होणार इथं आपण बघू शकतो. त्यानंतर आपल्याला नॉर्मल पाहिजे असेल तर काय करणार, इथून आपण एक डॉक्युमेंट क्लोज करू शकतो, दुसरी डॉक्युमेंट पण इथं आपण क्लोज करू शकतो. त्यानंतर ऑप्शन कुठला येतो जर आपण बघितलं तर व्ह्यूमध्ये ऑप्शन येतो बघा स्पिरिट. याचा उपयोग काय होतो, आपला जो डॉक्युमेंटचा कर्सर जिथं आहे, जसं की आता मी काय करतो कॉपी पेस्ट करून तुमच्या लक्षात येईल. अशी माझी डॉक्युमेंट मोठी आहे, मला काय करायचे आहे इथून पुढचा काय करायचं आहे, इथून पुढचं जे डॉक्युमेंट आहे तो स्क्रोल करायचा आहे वेगळा आणि हा सेपरेट करायचा आहे. म्हणजे हे दोन डॉक्युमेंट काय करायचं स्पिरिट करायचे आहे. तसे मी इथं क्लिक करणार आणि स्पिरिटवर क्लिक करणार. जा का डॉक्युमेंट स्पिरिट बघा, जसं मी इथं माऊस खाली घेऊन कर्सरनं स्क्रोल करतो त्यावेळेस काय होतं फक्त खालचं डॉक्युमेंट काय होती स्क्रोल होते, आणि ज्यावेळेस वर क्लिक करून वरचं करतो त्यावेळेस फक्त काय होतं वरचं डॉक्युमेंट स्क्रोल होतं. कधी कधी काय होतं मला समजा एखाद्या पेजवरचं बघून किंवा त्यातलं काही ती इन्क्लूड घेतलेलं असेल किंवा डेटा असेल तो मला दुसऱ्या खालच्या पेजवर पुन्हा हा असा टाईप असेल किंवा त्यातील काही भाग टाईप करत असेल, त्यावेळेस मी काय करणार स्पिरिट करणार, जो वर पेज जे आहे ते ओपन करणार, खाली घेणार, वरचं बघून इथं काय करणार मी टाईप करणार. अशासाठी आपण काय करतो स्पिरिट ऑप्शनचा यूज करत असतो. केलं स्पिरिट मला घालवायचं असेल तर रिमूव्ह स्पिरिट ऑप्शनवर क्लिक करायचं, मग काय होतं इथून स्पिरिट निघून जातं. त्यानंतर ऑप्शन येतो व्ह्यू साईड बाय स्लाइड. आता यासाठी काय करावं लागतं आपल्याला, एकापेक्षा जास्त डॉक्युमेंट काय करतात, ओपन करायला लागतात, त्यावेळेस हे तिन्ही ऑप्शन आहेत ते काय होतात, इनेबल होतात. मग काय करायचं, मी अजून एक फाईल ओपन करतो. आता बघा माझ्या काय दोन फायली ओपन झाल्यात. आला का हा इनेबल झाला बघा. आता इथं क्लिक करणार, व्ह्यू स्लाइड बाय स्लाइडवर क्लिक करणार. आले का दोन्ही इथं डॉक्युमेंट? इथं दोन्ही डॉक्युमेंट आहेत बघा. आता ज्यावेळेस मी माऊसनं कर्सरनं फिरवतो, एका वेळेस स्क्रोल केलं तर काय होतात, दोन्ही काय होतात, एका वेळेस स्क्रोल होतात, बरोबर. आता हे स्क्रोलिंग मला बंद करायचं असेल, म्हणजे मला फक्त काय पाहिजे, माऊसनं स्क्रोल केलं तर एकच झाला पाहिजे, दुसरा झाला पाहिजे का तर नाही झाला पाहिजे. त्यावेळेस तो ऑप्शन येतो बघा व्ह्यूमध्ये. बघा व्ह्यूमध्ये इथं हे छोटे दाखवते बघा, इथं हा जो मोठा होता तोच ऑप्शन आहे आता सिंक्रोनाइज स्कोरिंग, म्हणजेच काय, हा बंद करायचं. क्लिक केलं काय आलं, हे बंद झालं बघा, एकच होते, हे होते का नाही होत आहे. पुन्हा क्लिक केलं, आता दोन्ही होत आहेत. सेम इकडून पण बंद करू शकतो आपण, याचं बंद केलं बघा एकच होते फक्त. म्हणजे जर दोन डॉक्युमेंट असतील त्यातलं मला एखाद्या डॉक्युमेंटमधलं बघून इकडं काय घ्यायचं असेल एडिट करायला, टाईप करायला, तर आपण ते काय करू शकतो, इथून घेऊ शकतो. मला कॉपी पेस्ट जर करायचं असेल तर मी काय करू शकतो, कॉपी पेस्ट पण करू शकतो या डॉक्युमेंटमधलं या डॉक्युमेंटमध्ये. चालू करायचं असेल तर पुन्हा इथं काय करायचं, सिंक्रोनाइज स्कोरिंगवर क्लिक करायचं, म्हणजे दोन्ही काय होणार, ॲटोमॅटिक चालू होणार. याच्यावर क्लिक काढले काय होणार, दोन्ही एका वेळेस बंद होणार. त्यानंतर येतो हा तिसरा ऑप्शन, रिसेट विंडोज पोझिशन. याचा उपयोग करून काय होतं, डॉक्युमेंटची विंडोज पोझिशन रिसेट करायला जाते. बा क्लिक केली, रिसेट झाली का, जशी पहिली होती तशी इथं झालेली आहे. अशा प्रकारे आपण या व्ह्यूचा ऑप्शनचा उपयोग इथून करू शकतो. हे तिन्ही ऑप्शन आपण काय करू शकतो, यूज करू शकतो. त्यानंतर ऑप्शन येतो स्विच विंडोज. सेम जर आपल्याकडे एकापेक्षा जास्त विंडो स्क्रीन ओपन असतील किंवा फायली ओपन असतील तर मला दुसऱ्या काय करायचं असेल, विंडोवर स्विच करायचं असेल, म्हणजे दुसरी विंडो किंवा दुसरी डॉक्युमेंट ओपन करायचं असेल, त्यावेळेस काय करायचा, याचा उपयोग केला जातो. जसं की मी इथं कॉपी आणि ओरिजिनल ह्या दोन फायली काय आहेत माझी आता ओपन आहेत. मग कॉपीवर मी क्लिक केलं की कॉपीची फाईल ओपन होणार, पुन्हा इथं आलं ओरिजिनल क्लिक केलं की ओरिजिनल फाईल आहे ती ओपन होणार. अशा प्रकारे मी काय करू शकतो, मला हवी ती फाईल ओपन करून घेऊ शकतो. त्यानंतर येतो मॅक्रोज ग्रुप. याचा उपयोग काय होतो, तर जी कामं आपल्याला पुन्हा पुन्हा करायला लागतात ती आपण इथं काय करू शकतो, रेकॉर्ड करून ठेवू शकतो. जसं की काय असेल, मला एखादा नवीन डॉक्युमेंटमध्ये रोज काय करावं लागतं की मी ऑफिसमध्ये काम करतोय, ऑफिसमध्ये मला सकाळी आलेला काय करतो की अटेंडन्सची लिस्ट आहे ती टेबलमध्ये तयार करून पाठवावी लागते. अटेंडन्स लिस्ट करण्यासाठी काय करावं लागते, मला रोज एक टेबल बनवायला लागतो आणि तो सेम टेबल मी रोज बनवतो आणि त्यात फक्त डेटा काय करतो, चेंज करतो. अशा वेळेस मी काय करू शकतो, तो टेबल जो आहे तो मायक्रोमध्ये रेकॉर्ड करून ठेवू शकतो, जेणेकरून मला उद्यापासून त्या एका क्लिकवर काय आला पाहिजे, तो टेबल ओपन झाला पाहिजे. यासाठी बघा इथे एक नवीन फाईल घेऊया आपण, मग मी तुम्हाला दाखवतो. तर ब्लँक घ्यायचा, इथं व्ह्यूमध्ये यायचं, मायक्रो क्लिक करायचं, रेकॉर्ड मायक्रो क्लिक केलं की इथं काय होणार, रेकॉर्डिंग चालू होणार. रेकॉर्ड मायक्रो क्लिक केलं, इथं नाव द्यायचं, जसं की बाय डिफॉल्ट आले मायक्रो 1, मी हायचं ठेवलं, ओके केलं. इथं मला रोज काय करायला लागतं, तर इन्सर्टमध्ये यायला लागतं, टेबलवर यायला लागतं आणि हा टेबल इन्सर्ट करून घ्यायला लागतो. इथं मला टाकायला लागतं डेट, शिफ्ट, ह्या दोन गोष्टी टाकायला लागतात रोज. आणि इथं काय असेल ते मला डेटा भरायला लागतो. मला हे रोज करावं लागतं, बरोबर. मग मी काय केलं, इथं रेकॉर्ड तयार केलं, त्यानंतर व्ह्यूमध्ये आलो पुन्हा, इथून काय केलं, स्टॉप रेकॉर्डिंग केलं. म्हणजे काय आलं, आता माझा मायक्रो सेव्ह झाला. आता ज्यावेळेस मी काय करेन, दुसऱ्या दिवशी एखादी नवीन फाईल ओपन करेन, त्यावेळेस मला काय करायचे आहे, तो मायक्रोचा यूज करून टेबल घ्यायचा असेल तर मी व्ह्यूमध्ये येणार, मायक्रोजमध्ये येणार, इथं व्ह्यूज मायक्रोवर क्लिक करायचं, आला का इथं आपला मायक्रो, इथं क्लिक करायचं आणि रनवर क्लिक करायचं. बघा आलं का बाय डिफॉल्ट. जे आपण फॉर्मॅटिंग करू किंवा अजून काय रेकॉर्डिंग करून ठेवू ते सगळं काय होतं इथं बाय डिफॉल्ट येत असतं. ह्याला काय म्हणतो आपण मायक्रोज. हे मोठमोठ्या कंपनीमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात यूज केलं जातं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्ह्यूमधील Zoom ग्रुप, विंडोज ग्रुप आणि मायक्रोचा यूज कसा करायचा ते पाहिलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.